श्रीरामपूर तालुका 9 डिसेंबर 2020, राहुरी तालुका 5 डिसेंबर 2020, कोपरगाव तालुका 13 डिसेंबर 2020, राहता तालुका 17 डिसेंबर 2020, संगमनेर तालुका 20 डिसेंबर 2020, अकोला तालुका 15 डिसेंबर 2020 आणि नेवासा तालुका 10 डिसेंबर 2020. तरी या तारखांना सर्वात जास्तीत जास्त वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहा, जास्त संख्येने उपस्थित राहा, तालुका अध्यक्षांच्या निवडीत सहभाग घ्या. छोट्याशा छोट्या कार्यकर्त्याचाही विचार केला जाईल असा हा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी. सर्व स्तरावर सर्वांना समान न्याय हक्क देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी स्थापना झाली. तरी मनात अलबेल घालमेल न बाळगता या तारखांना, या तालुक्यातील या तारखांना हजर राहा आणि वंचित बहुजन आघाडीची मोठ्या प्रमाणात हे करा. जय भीम.